शहादा पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. आगामी सण व उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या अध्यक्षतेखाली बैठक. बैठकीत शहरातील वाढत्या अवैध धंद्यांबद्दल तक्रारी. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शहादा पोलीस स्टेशन येथे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत आषाढी एकादशी व मोहरम हे हिंदू व मुस्लिम धर्माचे सण सलोख्याने व शांततेत पार पडावेत म्हणून चर्चा करण्यात आली. तसेच शहराच्या सुरक्षतेच्या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मार्गदर्शन केले. शहरातील जमलेल्या शांतता कमिटीच्या सदस्यांकडून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांचे निरसन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु त्या व्यतिरिक्त शहरातील अवैध धंद्यांचे वाढलेले प्रस्थ, अवैध व्यावसायिकांवरती पोलीस प्रशासनाचा वचक कमी झाला असल्याचा सरळ आरोप करीत पोलीस कारवाई का करत नाही असा प्रश्न शांतता कमिटीचे सदस्य भरत शर्मा यांनी केला. तर माजी नगरसेवक इक्बाल कुरेशी यांनी शहरातील गांजा व कोडेक्स सारखे व्यसन वाढत असल्याचे निदर्शनास आणून दिले. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी महिनाभरात तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. शांतता कमिटीच्या बैठकीस शांतता कमिटीचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक मकरंद पाटील, अरविंद कुवर, सुपडू खेडकर, सुनील गायकवाड, अनिल भामरे, गिरीश पाटील, डॉक्टर अझर पठाण, महबूब शेख, निहाल अन्सारी, इरफान पठाण, तर पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे, म्हसावद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश वारुडे, सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र वावरे व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. K ten news network, Shahada.
कुठेही तुम्हाला मिळून भेटेल सगळं. आणि त्याच्यामुळे म्हणजे कोणता असा व्यवसाय जो शहाद्यात नाही चालू आहे? फक्त जरा पुन्हा एकदा तुमची जी च- धमक होती ती परत एकदा दाखवा, बस एवढंच विनंती करतो.
गांजा और जो मेडिकल के ऊपर जो दवा की जो अ, खांसी की जो बॉटल मिलती है सर, उसका नशा बहुत हो रहा है.
कोडेक्स.
Codex product.
Iqbal Shaikh, Iqbal Shaikh.
Iqbal Shaikh, माजी नगर सेवक. बहुत भारी मुद्दा उठाया है.
सर, ये बहुत ज़्यादा है और कोर्ट के पीछे एक टावर है, टावर के पास डेली लड़के वहाँ मिलेंगे. वहाँ स्कूल भी है पास में. हाँ, नाइक स्कूल के पास सर. और गरीब नवाज कॉलोनी की जो पिछला भाग है, उधर भी साइड में पूरे बच्चे और ये बच्चे नाबालिग हो भी, इसके ऊपर थोड़ा.
सामने से.